सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण रक्षाबंधन या सणाची माहिती जाणून घेणार आहोत. 9 ऑगस्ट रोजी रक्षाबंधन आलेले आहेत. दरवर्षी श्रावण शुक्ल पौर्णिमेला म्हणजेच नारळी पौर्णिमेला आपण सगळेजण भावा बहिणीच्या अतूट नात्याची वीण असलेला राखी पौर्णिमा हा सण साजरा करत असतो. 2025मध्ये पौर्णिमा ही तिथी 8 ऑगस्टला दुपारी 2 वाजून 12 मिनिटांनी सुरू होईल आणि 9 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजून 24 मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजेच उदय तिथीनुसार आपल्याला राखी पौर्णिमा ही 9 तारखेला साजरी करायची आहे. आता 9 ऑगस्ट या दिवशी राखी बांधण्याचा जो वेळ आहे दुपारी 1 वाजून 24 मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे आपण दुपारी 1 वाजून 24 मिनिटांपर्यंत पौर्णिमा तिथी असेपर्यंत राखी आपल्याला भावाला बांधायची आहे. आता भद्रकाळामध्ये रक्षाबंधनाचा सण साजरा करणं शुभ मानलं जात नाही. त्यामुळे यंदा 2025मध्ये रक्षाबंधन सणादरम्यान भद्रकाळाची सावट आहे की नाही हे आपण जाणून घेणार आहोत. यंदा भद्रकाळाची सावट या रक्षाबंधनाला नाही, कारण 9 ऑगस्टला सकाळी सूर्योदय होण्याच्या अगोदर भद्रकाळ संपत असल्यामुळे 9 तारखेला आपल्याला राखी पौर्णिमेच्या दिवशी भद्राची सावली नसणार आहे. पण राहुकाळ हा सकाळी 1.5 तास असल्यामुळे आपल्याला त्यावेळी राखी बांधायची नाही. तसेच शुभ मुहूर्त, अभिजित मुहूर्त व राहुकाळ याची संपूर्ण माहिती आपण सविस्तर जाणून घेऊया. भद्रकाळात किंवा राहुकाळात केलेल्या कामात अनुचित घटना घडण्याची शक्यता असते. यामुळे भद्रकाळात कोणतेही शुभ कार्य आणि मंगल कार्य केली जात नाही. 9 तारखेला ब्रह्ममुहूर्त हा पहाटे 4 वाजून 22 मिनिटांपासून ते पहाटे 5 वाजून 4 मिनिटांपर्यंत आहे. अभिजित मुहूर्त 9 तारखेला दुपारी 12 वाजून 17 मिनिटांपर्यंत पासून ते दुपारी 12 वाजून 53 मिनिटांपर्यंत आहे. 9 तारखेला राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त हा पहाटे 5 वाजून 35 मिनिटांपासून ते दुपारी 1 वाजून 24 मिनिटांपर्यंत आहे. पण 9 तारखेला रक्षाबंधनाच्या दिवशी राहुकाळ सुद्धा आहे. राहुकाळ हा 9 तारखेला सकाळी 9 वाजता सुरू होत आहे आणि सकाळी 10 वाजून 30 मिनिटांपर्यंत संपत आहे. त्यामुळे हा 1.5 तास सोडून 9 तारखेला सकाळी 5 वाजून 30 मिनिटांपर्यंत ते दुपारी 1 वाजून 24 मिनिटांपर्यंत कधीही आपल्याला भावाला राखी बांधू शकतात. जर तुम्हाला पौर्णिमा तिथी संपण्याच्या अगोदरच भावाला राखी बांधायची असेल तर 9 तारखेला दुपारी 1 वाजून 24 मिनिटाच्या अगोदर तुम्ही राखी बांधू शकता. पण ही पौर्णिमा तिथी सूर्याने बघितलेली आहे आणि उदय तिथीनुसार आपण 9 तारखेला पौर्णिमा साजरी करणार आहोत.
तर ही दिवसभरासाठी पौर्णिमा तिथी मानली जाते. त्यामुळे भले पौर्णिमा तिथी संपलेली आहे, पण ही सूर्याने बघितलेली आहे, म्हणून 1 वाजून 24 मिनिटांनंतर सुद्धा दिवसभर तुम्ही भावाला कधीही राखी बांधली तरीही चालेल. या दरवर्षी भावाला राखी बांधण्यासाठी भद्रा काळाचा खूप अडथळा असतो, पण यंदा मात्र भद्रा काळाचा जो अडथळा आहे तो 8 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 2 वाजून ते 12 मिनटं सुरू होत आहे आणि तो 8 तारखेला मध्यरात्री 1 वाजून 52 मिनिटांपर्यंत संपणार आहे. त्यामुळे रक्षाबंधनाच्या दिवशी यंदा भद्रकाळ नाही आहे. त्यामुळे संपूर्ण दिवसभर तुम्ही आपल्या भावाला राखी बांधू शकता, पण राहुकाळ जो आहे ती आपल्याला वगळायचा आहे आणि राहुकाळसुद्धा फक्त 1.5 तासाचाच आहे. 9 तारखेला सकाळी 9 ते 10:30 पर्यंतची जी वेळ आहे ती राहुकाळ म्हणून सोडायची आहे आणि मग दिवसभरामध्ये कधीही तुम्ही आपल्या भावाला राखी बांधू शकता. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून रक्षाबंधनाच्या संदर्भातील संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. तर ही माहिती तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून इतरांनाही ही माहिती उपलब्ध होईल आणि त्यांनाही या व्हिडिओची मदत होईल. तसेच व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तसेच तुम्हालाही रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.